नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया.
गद्दारांना पन्नास कोटी मिळाले, मीच जातो, मला किती मिळणार? uddhav thackeray असं का म्हणाले? शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे. आजपासून बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दी वर्षाला सुरुवात झाली. आज यानिमित्त एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना प्रमुख uddhav thackeray यांच्यासह अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात बाळासाहेब ठाकरेंच्या आठवणींना उजाळा दिला. त्याचबरोबर शिवसेनेत झालेल्या ग गद्दारीवरून भाष्य केलं. uddhav thackeray नेमके काय म्हणाले जाणून घेऊयात. uddhav thackeray गद्दारीवर बोलताना म्हणाले की जेव्हा आपण महाराष्ट्राचा विचार करतो, शिवाजी महाराज आणि त्यांच्या आधी जर पाहिलं तर गद्दारी हा विषय आजचा नाही, तो पूर्वीपासून चालत आलेला आहे. तो आपल्याला शापच लाभलेला आहे. जेव्हा विजय अशक्य असतो तेव्हा आपला शत्रू गद्दाराची मदत घेत असतो. गद्दारी जर आजपर्यंत भगव्याशी झाली नसती तर या महाराष्ट्राने जगाचा इतिहास बदलून दाखवला असता. पुढे बोलताना uddhav thackeray म्हणाले की गद्दारी करणाऱ्यांना किती पैसे मिळाले? पन्नास खोके ना, मग मीच जातो, मला किती मिळणार? असं केलं तर मला ठाकरेंचं नाव घेता येणार नाही. मी नालायक म्हणून या घराण्यामध्ये जन्माला आलो, हा शिक्का मी कधी लागू देणार नाही. माझ्या डोळ्यासमोर मुंबईचे तुकडे होत असतील, मी गप्प बसणार नाही. मूठभर असतील तर मूठभर मूठभरांना घेऊन त्यांच्या छाताडावर प्रहार केल्याशिवाय राहणार नाही, कुठलीही तडजोड करणार नाही. हिंदुत्वावर बोलताना uddhav thackeray म्हणाले की आमचं हिंदुत्व शेंडी जानवाचं नाही. जो कोणी या देशासाठी मरायला तयार आहे हे आमचं हिंदुत्व आहे. मी मुख्यमंत्री असताना मंत्रालयात फोन उचलला की जय महाराष्ट्र म्हणायचे आणि आता जय महाराष्ट्र धोक्यात आला आहे. आजपासून जय महाराष्ट्र बोलायला सुरू करा. आम्हाला संस्कार आणि हिंदुत्व कुणी शिकवू नये. शिवसेनेचा जन्म सत्तेसाठी झाला नाही तर मराठी माणसांच्या हक्कासाठी झाला आहे. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.